ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी झाला.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
पुण्यातील चांगल्या गायकांना संधी देऊन वेगळ्या वातावरणात त्यांचा वेळ जाण्याची संधी प्राप्त व्हावी या उद्देशाने डॉक्टर अनिल कुलकर्णी व विठ्ठल वैद्य प्रस्तुत अवीट सांगीतिक मैफिलीचे आयोजन पुण्यातील आपटे रस्त्यावरील ऑर्बिट हॉटेल येथे करण्यात आले होते. यामध्ये गायक व आयोजक डॉक्टर अनिल कुलकर्णी, गायक व आयोजक विठ्ठल वैद्य, गेस्ट सिंगर अंजली पांगरे, डॉक्टर रुपाली करवा यांच्यासह विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या तीस गायक गायिकांनी जुन्या काळातील बहारदार हिंदी मराठी गीते सादर केली. यामध्ये काहींनी नृत्याचा ठेका घेत नृत्यही सादर केले. यावेळी मेलडी रॉकरचे संचालक नितीन गायकवाड, गायक संदीप जावरे, प्रकाश मांडके, निवेदिका डॉक्टर रुपाली करवा, गायिका डॉक्टर अंजली कुलकर्णी उपस्थित होते. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन नितीन रणदिवे, वृषाली जोशी व डॉक्टर रुपाली करवा यांनी केले. कार्यक्रमाचे ध्वनी संयोजन डॉक्टर सुरेश राव यांनी केले. कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात पार पडला.
देखे वो इधर हंसते बेखबर, थाम के दिल हम खड़े हैं. गुमसुम सी नजर उसकी है मगर होठों पे शिकवे पड़े हैं. बात बन जाए तो मैं बात छेड़ू जरा, रुक जा ओ दिल दीवाने, पूछूं तो मैं जरा. लड़की है या है जादू, खुशबू है या नशा.
जिंदगी हो अपनी बस में, तुम्हारी कसम हम न भूले वो कसमें, तुम्हारी कसम हम न भूले वो कसमें.
तुम्हें याद होगा कभी हम मिले थे, मोहब्बत की राहों में मिलके चले थे.
भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे, सपना ही समझा के नींद के चले थे, भुला दो मोहब्बत में हम तुम मिले।
और जिसकी बीवी लंबी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीवी लंबी, जिसकी बीवी लंबी उसका भी बड़ा नाम है। कोठे से लगा दो, और कोठे से लगा दो बीवी का क्या काम है, कोठे से लगा दो बीवी का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है।
नमस्कार, मी डॉक्टर अनिल कुलकर्णी. अवीट सांगीतिक मैफल अशा प्रकारची एखादी संघटना किंवा कार्यक्रमासंदर्भात काही लोकांना घेऊन एक चांगला कार्यक्रम करण्याची योजना मनामध्ये होती. आज आपण असं पाहतो की कराओकेवर फार टीका होते, कुणी येतं आणि काहीही गातं, तर त्याला छेद देण्यासाठी मी असं ठरवलं की का नाही आपण एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये तीस एक लोकांचा ग्रुप घेऊन त्यांना चांगल्या प्रकारचं वातावरण आणि चांगल्या प्रकारचं जेवण देऊन त्यांचा एक दिवस आनंदात घालवता यावा, यासाठी आपण असं काहीतरी करायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी सहज एका हॉटेलच्या पायऱ्या उतरता उतरता एक हॉटेल बुक केलं, लोकही लगेच तीस जमा झाले. दुसराही प्रोग्राम केला, त्यालाही तीस लोकं जमा झाले. आज तिसरा प्रोग्राम आहे आणि ह्यालाही तीसच्या वर लोकं आले, आज जवळजवळ चाळीस लोकं आले. तर अशा प्रकारे प्रतिसाद मिळतो हे पाहून मी मग थांबायचं नाही असं ठरवलं. आणि ह्याच्या पुढचा आमचा कार्यक्रम तेरा जुलैला मराठी गाण्यांच्या संदर्भात आहे आणि ह्याच्यानंतर एकोणतीस जूनला संभाजीनगरला घ्यायचा विचार आहे आणि जवळजवळ वीस एक लोकं तर तयारच झालेले आहेत. त्याच्यामुळं अशा प्रकारचा एक ट्रेंड रुजवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करायचा आहे. कारण थिएटरमध्ये काय होतं, पब्लिक बऱ्याचशा वेळेला दर्जा राखून काही जण शिट्ट्या मारतात, काही जण उगीच कॉमेंट करतात. त्याच्यापेक्षा चांगल्या गाणाऱ्या लोकांना एकत्र घेऊन आपण कार्यक्रम करू असं माझ्या मनात आलं आणि आम्ही जे चांगले गातात त्यांनाच घेतलेलं ह्या कार्यक्रमामध्ये. पुन्हा त्यांची रिहर्सल वगैरे आम्ही जनरली घेत नाही आणि त्याच्यामुळे एक चांगला ग्रुप आमचा तीस जणांचा आवीट सांगीतिक मैफल. तर आवीट हे नाव सुचल्यानंतर की आवीट म्हणजे गोड गाणारी, तर ह्याच्यामध्ये अनिल आणि विठ्ठल <laughs> माझे सगळ्यात प्रेरणास्थान म्हणजे विठ्ठल वैद्य आहेत की ज्यांनी मला ह्या गाण्याच्या क्षेत्रात आणलं. तीन वर्षापूर्वी मी गाणं मला जमत नव्हतं, पण ह्यांनी सांगितले की उठ, घरात काय लोळत बसतो, चल मी तुला गाणं हे करतो म्हणजे संधी देतो. त्यांनी मला संधी दिली आणि ते करत करत मी स्टेज शो गायला लागलो. पुण्यातल्या सगळ्या स्टेज स्टेजवर गाणे गायला लागलो आणि मग माझ्या डोक्यात ही कल्पना आली की आपणही काहीतरी लोकांना चांगलं देता यावं, यासाठी हे हॉटेल शोचं मी जरा जास्त सुरू केलं आणि लोकं त्याला पाठिंबा देतात, लगेच हा शो हाऊसफुल होऊन जातो. म्हणून ह्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सांगतो की आमची जी टीम आहे सगळी टीम अतिशय चांगली आहे आणि प्रत्येकजण चांगला गातो आणि अशाच प्रकारचं कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे. या कार्यक्रमासाठी आज आमचे नितीन रणदिवे आहेत, नितीन गायकवाड जी आहेत आणि बाकी बरेचसे आहेत, संदीप जावरी आहेत. गाणं झालं का तुमचं? हां, ठीक आहे. सगळ्यांना न्याय देता येत नाही, कधी कधी कार्यक्रमात काही त्रुटी राहून जातात, तर त्रुटीचं श्रेय मी घेतो आणि कार्यक्रम चांगला झाल्याचं श्रेय सगळ्या मी गायकांना देतो.
नमस्कार, मी नितीन गायकवाड. पुण्यामध्ये गेले साधारण पाच वर्षांपासून या गायन क्षेत्रामध्ये आहे. आता मध्ये मध्ये स्टुडिओच्या माध्यमातून आमच्या अनिल कुलकर्णी सरांशी भेट झाली. एक मितभाषी व्यक्तिमत्व आणि सर्वांना घेऊन पुढे घेऊन जाणारे अनिल कुलकर्णींचं आमचा परिचय झाला आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप त्यांचं कळत गेलं की बाबा ते त्यांचा स्वभाव काय आहे, इतरांशी बोलणं चालणं, गायन क्षेत्रामधले त्यांचा प्रवास हा मी पाहत गेलो आहे. आणि आज त्यांनी एक खूप चांगली कामगिरी केली आहे किंवा करत आहेत. अनेकांना घेऊन अशा पद्धतीचे त्यांनी कार्यक्रम भरवण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याला सर्व गायकांनी एक छान प्रतिसाद दिला आहे. इथे येऊन मी अनेक गायक गायकांना ऐकले, त्यांचा आवाज ऐकला, विविध गायकांच्या त्या आवाजात शैलीमध्ये ते गात आहेत आणि त्यांचे महत्त्वाचे त्यांचे ते मेहनत करून घेत आहेत अनिल सर आणि त्यांची टीम, त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
माझं वि नाव विठ्ठल दिगंबर वैद्य. मी I S O N A B L consultant आहे आणि हे सर्व करत असताना गाण्याचा पहिल्यापासून मला आवड आहे, लहान मला लहानपणापासून. म्हणजे मी पूर्वी मेलिडक मेलेडी मेकर्स होता एक ग्रुप, म्हणजे प्राध्यापक सुभाषचंद्र कुलकर्णींचा. त्या टायमाला त्यांनी मला एक संधी दिली होती गाणी म्हणायची.
तेव्हा मग न बरेचसे कार्यक्रमात मी गाणी म्हणायला लागलो. अवीटमध्ये जे काय कलाकार सगळे आहेत ना, ते अतिशय उच्च दर्जाचं गाणं गातात आणि त्यांच्यात प्रगती द दिवसेंदिवस होत चाललेली आहे ही निदर्शनात येते. तर आमचं दोघांचं म्हणजे कुलकर्णी आणि माझं, आमच्या दोघांचं असं म्हणणं आहे की आपण हे दर महिन्याला कार्यक्रम करू आणि दर महिन्याला आपण ह्या कार्यक्रमात नवीन नवीन लोकांना संधी देऊ आणि त्यांच्या गाण्यामध्ये प्रगती कशी होईल याची वाटचाल आपण चालू. आता काय बाकीचं
मी नितीन कुमार रणदिवे, पुण्यामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून या क्षेत्रामध्ये आलो आणि कळत नकळतपणे मी कधी को किती पुढे गेलो मलाच कळालं नाही. तर पुण्यामध्ये बहुतेक जास्तीत जास्त सगळ्यात जास्त कार्यक्रम करण्याचा बहुमान दोन वर्षामध्ये मला मिळालेला आहे आणि त्या सर्व त्या यशासाठी हे सर्वजणच माझ्या साथीला असतात. विठ्ठल सर आणि अनिल सर नेहमी माझ्या कार्यक्रमात असतात. अवीटची निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्यांचा पहिला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला देखील त्यांनी मला बोलवलेलं होतं. अनिल सरांचं आणि विठ्ठल सरांचं विशेष माझ्या प्रेम आहे आणि मला खरंच कौतुक यासाठी वाटतं की विठ्ठल सरांचं वय फक्त ब्याऐंशी वर्ष, त्र्याऐंशी आहे ना सर, त्र्याऐंशी वर्ष वय असून ह्या वयात जर आपण नवीन कार्यक्रम नवीन कार्याला सुरुवात करत आहोत तरी फार मोठी गोष्ट आहे. आणि ते विठ्ठल सरांनी अनिल सरांच्या माध्यमातून हे दोघांनी इतकं सुंदर कार्यक्रम केलं की ह्या ह्या गायनाच्या कार्यक्रमाला एक योग्य दर्जा देण्याचं का काम यांनी केलेलं आहे.
माझं नाव वृषाली जोशी. मला एवढंच बोलायचं आहे की मला या ग्रुपला यायची संधी डॉक्टर कुलकर्णी ह्यांनी दिलेली आहे. हा माझा तिसरा कार्यक्रम आहे आणि मार्चमध्ये करताना अडतीस वर्षांनी माईक हातात घ्यायची आणि त्याला प्रोत्साहन द्यायची, प्रेरणा द्यायची संधी या दोघांनी दिली आणि म्हणून माझ्यासाठी हा अवीट आहे. म्हणजे अवीटच, तो अवीटच, त्याला काही नाही पुढे शब्द नाही, वीट येणार नाही कधी.
वीट कधी नाही येत.
नमस्कार, मी doctor Anjali Kulkarni, district ophthalmic surgeon, Pune. Actually मी पे पेशाने डॉक्टर आहे, पण माझी सिंगिंग हॉबी होती आणि या सगळ्याला वाव देण्याचं, प्रोत्साहन देण्याचं काम या अवीट ग्रुपनी आणि त्यांचे जे प्रयोजक आहेत डॉक्टर कुलकर्णी, अनिल कुलकर्णी सर, विठ्ठल वैद्य सर, या सर्वांनी मला सांगितलं की हा असा असा आम्ही घेतोय आणि मला खरंच हा प्रोग्राम खूप आवडला, कारण की मी बऱ्याच ग्रुपमध्ये आहे, सिंगिंग करते, पण तिथं जे कराओके नेते आम्ही म्हणतो स्टेजवर येते, पण त्यापेक्षा इथं यांच्यात नाविन्यपूर्ण असं आहे की हॉटेलमध्ये नेतात, जेवण खाणं नाश्ता सकट सगळं फ्री, की असं नाही.
अवीट सांगीतिक मैफिल याची सुरुवात काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी झाली. कुलकर्णी सर, विठ्ठल वैद्य सर आणि मी आम्ही एकदा बसून ठरवलं की असे आपण कार्यक्रम करूया का. पहिले एक कार्यक्रम आम्ही पुण्यात पत्रकार भवनमध्ये घेतला, पण त्याच्यानंतर असं लक्षात आलं की हॉटेलमध्ये हे कार्यक्रम केले जेवण खाणा सकट तर हे जास्त होईल, चांगलं होईल. आणि ठराविक ग्रुप दरवेळेला आम्ही तीस जणांचा ग्रुप घेतो, त्याचं सगळं टेक्निकल त्यांना विठ्ठल वैद्य आणि कुलकर्णींना मी सांगितलं की जे काही असेल ते सगळं बाकीचं मी करतो, तुम्ही फक्त लोकांना एकत्र आणा.
तर त्यांनी अत्यंत चांगली चांगली लोकं एकत्र आणली. ही टीम जी आहे आत्ता सध्या तीस फॅमिलीज आहेत वेगवेगळ्या, तर त्यांच्यासाठी साधारणपणे चाळीस गाणी आम्ही एका वेळेला घेतो, सकाळी नऊ ते दुपारी तीन चार वाजेपर्यंत. आणि हे कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे आम्ही साद सादर करतायत, लोकांची गाणीही चांगली होत आहेत. आणि त्याचप्रमाणे आता अवीट सांगीतिक मैफिल हा एक ब्रँड होत आहे पुण्यात आणि लवकरच आमचे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी चालू होतील. दर आठवड्याला एक कार्यक्रम करायचा आमचा मानस आहे. धन्यवाद. अवीट सांगीतिक hip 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 hip. धन्यवाद. अब तो लहराया मस्ती भरी छाँव में, अब तो लहराया मस्ती भरी छाँव में, बांध लो चाहे घुंघरू मेरे पाँव में, बांध लो चाहे घुंघरू मेरे पाँव में, मैं बहकता नहीं था मगर क्या करूं, मैं बहकता नहीं था मगर क्या करूं, आज मौसम सुहाना गजब ढा गया, मैं बहकता नहीं था मगर क्या करूं, आज मौसम सुहाना गजब ढा गया, हाल क्या है दिलों का न पूछो सनम.
जास्त येणार वाढत
खुशबू नजर आए, रंग जाए, क्या सके ना
चार. बघा, टाइम टाइम बघा, आपल्याकडे
फिर भी चाहा तुझे,
फिर भी चाहा तुझे, तू न समझा मुझे,
बन के रह
जेवण होणारच आहे, आपण आणू शकत नाही.
जाने जा
बघा, बरोबर
दिलदारी, दिल
आपल्या वगैरे.
तुझको आंखों में भर के,
वाजत
तुझको आंखों में भर के,
बायकाच्या बायकाच्या
पूजा करके, हारे मैं हारी, जाने जा जाने जा हर जाए, देखी तेरी दिलदारी, दिल धड़कन बैठी दिल की दुश्मन तेरी यारी.
अपना तो खून पानी, जीना मरना बेमानी. अपना तो खून पानी, जीना मरना बेमानी. वक्त की हर अदा है अपनी देखना वाली. आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा. हाँ। एक कन्या कुमारी हमरी सूरत पे मर गई, हाय हाय हाय. एक मीठी कटारी हमरे दिल में उतर गई, हाय हाय. ऐसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी वाह, अरे कैसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी, करके जोरा जोरी कर गई हमरे दिल की चोरी. मिली छोरी तो मिली छोरी तो हुआ हला, छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला. ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल. ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला. Thank you, thank you.